Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
Sangli Lok Sabha मतदारसंघातून आमच्या मिरज तालुक्याचे सुपुत्र विशालदादा पाटील यांना महाविकास आघाडी आणि Congress यांनी आयडिया करून बरोबर त्या यादीतून नाव काटवलं कटवलं. त्याचा निषेधार्थ म्हणून आज मिरज तालुका Congress कमिटी बरखास्त केलेली आहे. या बरखास्तीमध्ये एकच उद्देश आहे, अजून महाराष्ट्र प्रदेश Congress कमिटी आणि महाविकास विगा आघाडीच्या नेत्यांनी अजून शहाणं व्हावं, कारण ज्यांना तुम्ही उमेदवारी दिलेली आहे त्या पक्षाचा इथं साधा ग्रामपंचायत सदस्य नाही, साधा जिल्हा परिषद सदस्य नाही. कडेगाव पलूसच्या मतदारसंघामध्ये यांच्या पक्षाची डिपॉझिट जप्त झालेली आहे. असं खालच्या ग्राउंडला यांचं समाजामध्ये काहीही नाही. आणि वसंतदादांच्या जिल्ह्यामध्ये आपण जर शिवसेना जर या ठिकाणीच उमेदवारी मागते, याच्याबद्दल सांगली जिल्ह्यातल्या जनतेमध्ये संशय आहे, शंका येते किंवा सांगलीचीच जागा का, दुसरी जागा का घेत नाही तुम्ही, इथं तुमचं काय बालेकिल्ला आहे का? मग तुमचा बालेकिल्ला वरळी विधानसभा मतदारसंघ असेल, मग त्या ठिकाणी सांगली जिल्ह्याचा सुपुत्र एखादा येऊन तिथं अर्ज भरला आणि आमचा हक्काची जागा आहे म्हणून सांगू लागला तर तुम्हाला चालेल का उद्धव बाळासाहेब ठाकरे?
आज मिरज तालुका Congress कार्यकर्त्यांची या ठिकाणी मीटिंग बोलवलेली होती. या बैठकीत मिरज तालुका Congress हे बरखास्त करण्यात आलेले आहे. कोणताही सेल या ठिकाणी काँग्रेसचा शिल्लक ठेवलेला नाही, कारण ज्या वसंतदादांनी या काँग्रेसची निर्मिती केली, किंबहुना महाराष्ट्र आणि देशातसुद्धा वसंतदादांचं नाव या Congress पक्षात होतं आणि आजही काढलं जातं आहे. परंतु त्यांच्या नातवाला उमेदवारी देण्याकरता काही दलालांनी विरोध केला आणि त्यांची उमेदवारी कापण्यात आली. म्हणून आम्ही आज Congress कार्यकर्त्यांनी, मी स्वतः या ठिकाणी वर चढून जिल्हा Congress कमिटीचे Congress हे पुसून टाकलेलं आहे. या जिल्ह्यात विशालदादा, विश्वजित कदम साहेब, विक्रमदादा सावंत, जयश्री वहिनी, पृथ्वीराज बाबा यांचं खंबीर नेतृत्व असताना सुद्धा काँग्रेसची उमेदवारी या विशालदादांना देण्यात आलेली नाही. त्यामुळं यापुढे जिल्ह्यात Congress शिल्लक राहणार नाही, यासाठी आम्ही हा पवित्रा घेतला असून जिल्हा Congress कमिटीवरचं Congress हे मी माझ्या हाताने पुसून टाकलेलं आहे.